तुम्हाला जर चेहऱ्यावरचा काळपटपणा म्हणजेच टॅनिंग घालवायचं असेल, स्किन एकदम ब्राईट दिसावी, ग्लो करावी असं वाटत असेल तर संत्र्याच्या सालीची पावडर हा ऑप्शन एकदम स्वस्त आणि मस्त आहे. त्यामुळे ब्राईट आणि Glowing चेहऱ्यासाठी संत्र्याच्या सालीचे तीन फेस पॅक्स आज जाणून घेऊयात. तुमच्या स्किननुसार तुम्हाला जो फेस पॅक योग्य वाटतोय तो तुम्ही नक्कीच वापरू शकता. So yes, let's start. सर्वात आधी संत्र्याच्या सालीची पावडर कशी बनवायची हे पाहूयात. दहा ते बारा संत्री घ्या आणि त्यांना धुवून घ्या. त्यानंतर संत्र्यांना नीट पुसून घ्या आणि त्यांची साल काढा. लक्षात ठेवा, सालीचे छोटे छोटे तुकडे करा म्हणजे त्या लवकर वाळतील. आता संत्र्याची साल काढल्यावरती साली घ्या आणि त्यांना चाळणीमध्ये पसरवून ठेवा आणि ही जी चाळणी आहे ती उन्हात ठेवा. आता चाळणीला पातळ कपड्याने झाका, कारण सालीमध्ये धूळ गेली तर मग स्किनला उलट त्याचा जास्त त्रास होऊ शकतो, राईट? सो ही काळजी तुम्ही घ्यायलाच हवी. आता या साली पूर्णपणे सुकण्यासाठी चार ते पाच दिवस लागतील. साली सुकल्या की मिक्सरमध्ये त्यांची बारीक पावडर करून घ्या आणि आत हवा जाणार नाही अशा डब्यामध्ये तिला ठेवून द्या. आता फेस पॅक्स कसे तयार करायचे ते पाहून घेऊयात. नंबर वन, तुमची जर स्किन ऑइली असेल तर ऑइली स्किनसाठी कशा प्रकारे फेस पॅक बनवायचा ते आपण पाहूयात आता. सो सर्वात पहिले तुम्हाला अर्धा चमचा संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मुलतानी माती मिक्स करायची आहे. काही थेंब लिंबाच्या रसाचे तुम्हाला मिक्स करायचे आहेत आणि मग यामध्ये तुम्हाला एक चमचा दही मिक्स करायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जर लिंबाचा रस सूट होत नसेल तर तो तुम्ही स्किप करा. तुम्हाला जर सूट होत असेल तर तो तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता हा जो फेस पॅक आहे तो तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्या. चेहऱ्यावरती फेस पॅक लावल्यावरती पंधरा मिनिटं ठेवा आणि मग पंधरा मिनिटांनी चेहरा धुवून टाका. हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वीच वापरायचा आहे, दिवसा वापरू नका. आणि फेस पॅक वापरून झाल्यावरती चेहऱ्याला छान मॉइश्चराईज करून घ्या. आठवड्यातून तीनदा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. नंबर टू, आता जर तुम्हाला टॅनिंग असेल तर संत्र्याच्या सालीचा कोणता फेस पॅक बनवायचा ते आपण जाणून घेऊयात. सो हाफ टेबलस्पून तुम्हाला संत्र्याच्या सालीची पावडर घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला हाफ टेबलस्पून मसूर डाळ मिक्स करायची आहे, मसूर डाळीची पावडर मिक्स करायची आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला एक टेबलस्पून दही मिक्स करायचं आहे. आता हा जो फेस पॅक आहे ना, समजा तुमची जर स्किन खूप डल असेल, टॅन्ड असेल, तुम्हाला छान ब्राईटनेस हवा असेल चेहऱ्यावरती किंवा जो तुमचा नॅचरल स्किन टोन आहे तो थोडासा ब्राईट दिसावा, अजून Glowing दिसावा असं तुम्हाला वाटत असेल तर हा फेस पॅक तुम्ही वापरू शकता. त्याचसोबत तुमची जर स्किन नॉर्मल असेल म्हणजे ड्राय पण नसेल किंवा ऑइली पण नसेल तरीसुद्धा हा फेस पॅक तुम्ही नक्कीच वापरू शकता. सो हा सुद्धा फेस पॅक तुम्हाला सेम प्रोसिजर फॉलो करायची आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्हाला मिक्स करायचे आहेत. त्यानंतर पेस्ट जी तयार होईल ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. पंधरा मिनिटं ही पेस्ट तुम्हाला चेहऱ्यावरती तशीच ठेवायची आहे आणि पंधरा मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हा जो फेस पॅक आहे तो सुद्धा रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला लावायचा आहे. आठवड्यातून तीनदा लावायचा आहे आणि Facepack लावल्यावरती तुम्हाला स्किनला व्यवस्थित मॉइश्चराईज करायचं आहे. तुम्हाला जे मॉइश्चरायझर सूट होतं तुमच्या स्किन टाईपनुसार ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरा. थर्ड फेस पॅक आहे ड्राय स्किनसाठी. सो ड्राय स्किन, तुमची जर स्किन प्रचंड कोरडी असेल तर हा फेस पॅक तुम्ही नक्की वापरा. Half tablespoon orange peel powder म्हणजे संत्र्याच्या सालीची पावडर घ्या, त्यामध्ये हाफ टेबलस्पून चंदन पावडर मिक्स करा आणि एक टेबलस्पून दही किंवा तुम्ही सायसुद्धा वापरू शकता, तीसुद्धा तुम्ही मिक्स करू शकता यामध्ये. आता हे जे पदार्थ आहेत त्यांना मिक्स करा आणि छान पेस्ट तयार करा. ही पेस्ट चेहऱ्यावरती लावून घ्या, पंधरा मिनिटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्या. हा फेस पॅकसुद्धा तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी वापरायचा आहे. आठवड्यातून तीनदा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. फेस पॅक वापरल्यानंतर चेहऱ्याला पुन्हा तुम्हाला मॉइश्चराईज करायचं आहे. अशा पद्धतीने संत्र्याच्या सालीची पावडर वापरून नेमके तुमच्या स्किन टाईपनुसार कोणते फेस पॅक्स आपण घरच्या घरी तयार करू शकतो, त्याचसोबत संत्र्याच्या सालीची पावडर घरच्या घरी कशी तयार करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. बरं, तुम्हाला जर पावडर घरच्या घरी बनवणं पॉसिबल नसेल तर तुम्ही ती विकतसुद्धा घेऊ शकता. ऑनलाईन तुम्हाला ती मिळून जाईल, ॲमेझॉनवरून तुम्ही घेऊ शकता किंवा नायकावरून सुद्धा घेऊ शकता, किंवा तुमच्या घराच्या जवळपास एखादा आयुर्वेदिक स्टोअर असेल, आयुर्वेदिक सामान जिथे मिळतं ते दुकान असेल तर तिथेसुद्धा ही जी पावडर आहे ती तुम्हाला मिळून जाईल. सो येस, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी आज जे तुम्हाला फेस पॅक सांगितले त्यांच्यातला एखादा फेस पॅक जो तुम्हाला सूट होईल तो तुम्ही नक्की ट्राय करा, किंवा तुम्हाला जो फेस पॅक योग्य वाटतोय तुमच्या स्किन टाईपनुसार तो फेस पॅक तुम्ही नक्की वापरा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर ऑलरेडी संत्र्याच्या सालीची पावडर तुमच्या स्किनवरती वापरत असाल तर ती तुम्ही कशा प्रकारे वापरता हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.